सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. विधानसभा निवडणुकीचे वारे सुरू आहेत. आपल्यातील दलालांचा सुळसुळाट सुरू आहे. पण समाजाला एकच सांगणं आहे, जो स्वतःच्या स्वार्थासाठी काम करतो अशा लोकांच्या मागे पळू नका. ही मृगजळ असते, मृगजळ लांबून बघायलाच हे चांगलं वाटतं, जवळ आलं की त्यांचा त्रास होतो. त्याच्यामुळे अशा लोकांपासून सावधान होऊन जो आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठ आहे, ज्या आंबेडकर घराण्याने आपल्याला माणसात आणलं, माणसात बसवलं, जगण्याचा अधिकार दिला, बोलण्याचा अधिकार दिला, आज त्या घराण्याच्या पाठीमागं उभं राहणं तुमचं आमचं पहिलं कर्तव्य आहे. तर अगोदर, कारण त्याच्या पुढे दुसरं काहीच नाही मग. कारण बाळासाहेबांनी कमवलं काय आयुष्यात? काहीच नाही. त्यांनी स्वाभिमान त्यांचा जपला. त्यांनी जर स्वाभिमान घाण ठेवला तर ह्याच्या त्याच्या दारात जर भिका मागत फिरले असते तर आयुष्यभर ते लाल दिव्याच्या गाडीत फिरले असते. पण त्यांनी स्वाभिमानाला कधीच ठेस लागू दिली नाही. ठीक आहे, काही भूमिका राग येतो आपल्याला की असं करायचं होतं, तसं करायचं होतं, पण त्याच्या पाठीमागं सुद्धा त्यांचा काहीतरी हेतू असतो, ते आपल्याला उशिरा कळतं. त्यावेळेस आपल्याच लोकांनी बाबासाहेबांना देखील विरोध करणारे आपलेच लोक होते, आज ते बाबासाहेबांची पूजा करतात. तर अशा परिस्थितीत तुमचं आमचं काम आहे आंबेडकर घराण्याच्या सोबत उभं राहणं आणि त्यांनी जो कोणी उमेदवार दिला असेल त्या उमेदवाराच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणं. तो निवडून येऊ अगर नाही येऊ. काय काय लोकांचा समज असतो की निवडून येत नाही म्हणून ह्याला निवडून द्या. काय कुणी आलं तरी, हे प्रस्तावित कुणी आलं तर आपलं काहीच चांगलं केलं नाही, त्यांनी हमेशा आपल्याला गुलाम बनवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे मत वाया गेलं तरी चालेल, पण आज आंबेडकरांच्या पाठीमागं, बाळासाहेबांच्या पाठीमागं खंबीर उभे राहणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. तसेच आमचे मित्र रिपब्लिकन सेनेचे रिसोड मालेगाव मतदारसंघाचे चेतन इंगळे हे पण उभे आहेत. आपण त्यांनाही निवडून द्यावे.
कारण स्वतःच्या खर्चाने तो माणूस कुठेही देतो, भेट देतो, लोकांच्या मदतीसाठी स्वखर्चाने तो उभा राहतो. असे लोक जपले पाहिजेत. बाकी स्वतःचं घर भरणारे भरपूर आहेत आणि ही आपली शेवटची लढाई आहे. जर ह्यावेळेस परत जर उमेदवार थोडेफार का होईना नाही आले तर आपल्याला कुणीच गृहीत धरणार नाही. त्यामुळे तुमचं आमचं काम आहे, जर तुम्हाला बाबासाहेबांच्या उपकाराची थोडी जरी जाण असेल ना, तर तुम्ही आम्ही सोबत उभं राहतो. असे बरेच लोक येतात जातात, स्वतःचा स्वार्थ साध, कारण असे लोक फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आलेले असतात. जर आताही आपण अशा लोकांना मोठं करत गेलो तर येणाऱ्या काळातही दलालांचा सुळसुळाट चालूच राहील, चळवळी विकल्या जातील. कारण ह्यांच्या मनात एक भ्रम झालेला असतो, मी काही केलं तरी समाज थोडाफार माझ्या मागे उभा राहतो. आंबेडकर चळवळीत नाव कमावणं एकदम सोपी गोष्ट आहे. 4-5-10 ठिकाणी भेट दिली, पुढच्या लोकांना मोठमोठ्याने ओरडून धमकी दिली, काय करायचं तर काहीच नसतं, पण नुसती धमकी जरी दिली तर आपले लगेच भावनिक होतात. तर ह्या भावनिकतेतून बाहेर निघालं पाहिजे. त्यासाठी येणाऱ्या विधानसभेत वंचित बहुजन आघाडीचे थोडे का होईना पण उमेदवार विधान भवनात गेले पाहिजेत. त्यासाठी तुमच्या सर्वांच्या मताची गरज आहे. बाबासाहेबांनी तुम्हाला जो राजा बनण्याचा अधिकार दिलाय तर तुम्ही राजाच बना मताच्या रूपाने. लोक तुमच्या दारात मताची भीक मागण्यासाठी आले आहेत, मत विकण्यासाठी तुम्ही दुसऱ्याच्या दारात जाऊ नका. काही जण स्वतःचा बाजार मांडून बसले, जो जो बाबासाहेबांच्या उपकाराची जाण ठेवत असेल, आणि असं नाही की आहेत, आंबेडकर नावासाठी बलिदान देणारेही भरपूर आहेत. थोडे दलाल पैदा झाले म्हणून आंबेडकर चळवळ ही संपणारी नाही, कारण येणाऱ्या काळात दलालांचा नामोनिशान सुद्धा राहत नाही. त्यासाठी अशा लोकांविषयी बोललं पाहिजे, कारण बोललं नाही तर हा सुळसुळाट वाढतच जातो. त्यामुळं परत एकदा सांगतोय, येणाऱ्या विधानसभेत वंचित बहुजन आघाडीचे थोडेफार तरी उमेदवार निवडून आलेच पाहिजेत. ही माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची नम्र विनंती आहे. RSSची बी संघटना आहे, मोठी संघटना आहे, पण त्यांचा एकच अजेंडा असतो, भाजप हा सत्तेत आला पाहिजे. पण तसं आपल्याकडे नाही. आपल्या संघटना आज हात झाली की चालले ह्याच्या त्याच्या दारात. सत्ता न येण्याचं कारण हे आहे आपलं, कारण संघटना काढली की स्वतःचा स्वार्थ साधायचा पहिला गोष्ट असते. जर संघटना काढून जर हे दुसऱ्याच्या दारात फिरत असतील तर हे कधीच आपले होऊ शकत नाही, त्यांचे होऊ शकत नाही. त्यामुळे अशा लोकांना लांबच ठेवलं पाहिजे. चळवळ जर पुढे न्यायचं असेल तर दलालांचा पहिला बंदोबस्त करावा लागेल. हेच माझं तुम्हाला सांगणं आहे. येणाऱ्या 20 तारखेला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मताने विजयी करा.